एकनाथ खडसेंची शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुंबईमध्ये लवकरच त्यांचा प्रवेश पार पडणार अशी माहिती आहे.
चांगलं आहे. भाजप प्रवेश घेत असेल, कोणी असेल, आता सध्या निवडणुका तोंडावर आहेत, समोर आहेत आणि त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपण भारतीय जनता पक्षामध्ये जावं. खूप मोठा ओढा सगळ्या कार्यकर्त्यांचा आमच्या पक्षात यासाठी आहे, त्यांचं स्वागत आहे.
का सोडत असेल बहुतेक, काय वाटतं तुम्हाला? शरद पवार खडसेंना का सोडत असेल असं वाटतं तुम्हाला?
आणि मला वाटतं कोणाला सोडल्यापेक्षा आज सगळ्यांना माहिती आहे की देशभरामध्ये एकच पक्ष आहे आणि हा महासागर आहे, त्याच्यामध्ये आपण विलीन व्हावं सगळ्यांनाच वाटतंय. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षामध्ये नुसतं मुक्ताईनगरचा विषय नाही आहे, जळगावचा विषय नाही आहे. आपण आता बघा येणाऱ्या काही काळामध्ये आपण दररोज बघतात की मोठ्या संख्येमध्ये मोठे पदाधिकारी आहेत, माजी आमदार असतील, खासदार असतील, राजकीय क्षेत्रातले मोठे मातब्बर असतील, सहकार क्षेत्रातले मोठे मातब्बर नेते आहेत, हे सर्व भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्याचाच हा एक भाग असेल.
हो, शरद पवार गटातले पण अनेक आमदार जे आहेत ते अस्वस्थ आहेत. त्यांनी आज शरद पवारांकडे मागणी केली आहे की आम्हाला सत्तेमध्ये जायचं आहे अशी त्यांनी मागणी केली आहे.
म्हणजे मला त्यांनी काय मागणी केली त्याबद्दल काही माहिती नाही किंवा माझ्या कानावर पण नाही आहे. पण अनेक लोकांना असं वाटतं कारण त्यांना पुढे त्यांचं भविष्य अंधकारमय वाटतंय इतर पक्षांमध्ये, विशेष करून उबाठामधले लोक भरपूर यायला उत्सुक आहेत, शरद पवार साहेबांकडचे अनेक लोक आमच्याकडे यायला उत्सुक आहेत, कारण त्यांना पुढे भविष्य त्यांचं दिसत नाही आहे. आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश ज्या गतीने पुढे जातोय, ज्याची घोडदौड विकासाची चाललेली आहे, देवेंद्रजी या ठिकाणी राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, जी कामाची पद्धत त्यांची, कामाचा आवाका याकडे बघून सगळ्यांना असं वाटतं की आता आपलं पुढे भविष्य अंधकारमय आहे आणि म्हणून त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये यावं असं वाटतंय.
हो, शरद पवारांनी असं म्हटलंय पण कार्यकर्त्यांना की मी भाजप सोडून कोणत्या पण पक्षासोबत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करायला तयार आहे.
स्वागत आहे त्यांचं, आम्ही कुठे आमंत्रण देतोय त्यांना, त्यांनी जिथे तिथे राहावं लढावं.
धाराशिवच्या पालक डीपीडीसीच्या बैठकीमध्ये महायुतीमध्ये मतभेद असल्याचं समोर आलं आहे. प्रताप सरनाईक जे आहेत तिथले पालकमंत्री, ते म्हणतात की मी पालकमंत्री असताना मलाच निधी मिळत नाही असं दुःख त्यांनी व्यक्त केलंय.
नाही, त्याबद्दल मला काय माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना तरी सांगावं काय असेल ते.
हो, एकीकडे राज फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट झाली, त्यावर संजय राऊत असं म्हटले की बा अदानींनी जे मुंबईवर अतिक्रमण केलं त्याच्या संदर्भात राज ठाकरे भेटले असतील असा खोचक टोला लागला आहे संजय राऊतांनी.
आता संजय राऊतांबद्दल काय बोलावं, ते बोलण्यासारखे असं वाटतं का? लोक ऐकायला तयार नाही त्यांना, फक्त त्याची पोपट पंची रोज सकाळी झाली की काही सुरू असते. म्हणजे मी सांगितलं नाही का काल युद्ध सुरू होतं, सिंदूरची आपली मुवमेंट सुरू होती तिकडे, तिकडे ते पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा म्हणतायत, अमित भाईंनी राजीनामा द्यावा म्हणतायत, त्यांच्याबद्दल काय बोलावं? त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. एवढा मोठा अपघात झाला आणि लगेच तासाभरामध्ये त्यांनी काय काय मुक्ता फळं उधळायला सुरुवात केली. पण संजय राऊत काही हा बोलण्यासारखा किंवा उत्तर देण्यासारखा विषय नाही माझ्या मते.
तो प्राज.